काय नक्की यामागचं कारण आहे?
माझ्या कुटुंबातली सगळी लोक, मी स्वतः माढा मतदारसंघात फिरतोय. आम्ही लोकभावना काय आहे, जनतेची मागणी काय आहे हे जाणून घेण्यासाठी फिरतोय सगळ्या मतदारसंघामध्ये.
काल फडणवीस साहेबांनी रामराजे असतील, खासदार निंबाळकर असतील, जे भाजपचे उमेदवार, त्यांची बैठक घेतली आणि त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला काय तसं निमंत्रण किंवा निरोप काय आहे का किंवा नाराज चर्चा?
No comments.
काय लोकांचं काय कौल काय येतो किंवा काय जनमत काय म्हणतात लोक, काय म्हणतात
कौल काय आहे?
तुम्ही बघतायच,
मग तुम्हाला काय म्हणतात?
तुम्ही बघतायच, तुम्ही बघतायच काय आहे ते.
लोक म्हणतात तुतारी घ्या, तुतारी घेणार का?
तुमची उमेदवारी फायनल असणार आहे.
मी फक्त आता लोकांची जनभावना जाणून घेतोय.
म्हणजे गाव
यानंतर निर्णय जाहीर केला.
निर्णय कधी होणार उमेदवारीचा?
मी फक्त लोकांची जनभावना जाणून घेतोय.
म्हणजे लोकांना तीच उत्सुकता आहे, तुम्ही उभारणार का नक्की?
मी फक्त आता लोकांची जनभावना घेतोय.
ठरलंय तर का आपलं?
फिरून तर होत्या माझं,
ठरलंय काय?
काय लोकांचं लोकांचं दोन फेऱ्या
ठरलंय काय भैया?
ठरलं काय नाही ठरलंय.
आमचं ठरलंय असं टॅगलाईन.
ठरलंय काय?
दोन फेऱ्या फिरून झालेत तुमच्या.
फिरून तर होत्या माझं सगळीकडं. फिरून झालं की मग सांगतो मी.
नाही, चर्चा अशी आहे की भाजपवर दबाव वाढवायचा आहे की वेगळी वाट नवीन शोधायची आहे?
मी ह्या विषयावर काहीच बोलणार नाही. मी सध्या जनभावना जाणून घेतोय. पूर्ण माझे दौरे सगळे संपल्यानंतर मग मी सांगेन.
ठरलंय काय?
madha loksabha मतदारसंघात खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मोहिते पाटलांनी प्रचाराचा धडाका लावलाय. करमाळा, सांगोला, माढा या ठिकाणी मोहिते पाटील कुटुंब प्रचाराच्या रणधुमाळीत सामील झाले. सांगोल्यात स्वतः धैर्यशील मोहिते पाटील हा मतदारसंघ पिंजून काढत आहेत. मी सध्या जनतेचा कौल काय आहे ते पाहतोय, अशी सावध प्रतिक्रिया धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली.